शेतकरी बंधूंनो, धान पिकावर सातत्याने खोडकिड्यांचा प्रादुर्भाव रोपवाटिकेपासूनच दिसून येतो. त्यामुळे गाभेमर तसेच लोंब्याचे रूपांतर पांढऱ्या पिसीमध्ये होते. त्यामुळे लोंब्याची संख्या कमी होऊन उत्पादनामध्ये सरळ घट येते. पांढऱ्या पिसी होण्यापूर्वी सुरुवातीपासूनच किडीची रोकथाम केल्यास नुकसान टळू शकते. फेरमोन सापळे शेतामध्ये किमान एकरी दोन याप्रमाणे लावल्यास किडीचे नर पतंग सापळ्यामध्ये अडकतील व मादी मिलनाअभावी अंडी न देताच मरून जाईल. त्यामुळे किडीच्या पुढील पिढ्यांचा प्रसार होणार नाही. हा सोपा व शाश्वत उपाय आहे. तसेच सापळ्यामधील पतंग नियमित नष्ट करावे. या व्यतिरिक्त ट्रायकोकार्डच्या एकरी तीस पट्ट्या याप्रमाणे रोवणीपासून पंधरा दिवसांनी दर दहा दिवसाच्या अंतराने पाच ते सहा वेळा शेतामध्ये लावाव्या. त्यातून ट्रायकोग्रामा परोपजीवी कीटक बाहेर पडून साधारणतः प्रति पट्टी दोन हजार कीटक याप्रमाणे त्यातील माद्या खोडकिडीच्या अंड्यांचा शोध घेऊन खोडकिडीचा अंडी अवस्थेत नाश होईल व पिकावर गाभेमरचा प्रादुर्भाव होणार नाही. तसेच पांढरी पिसीसुद्धा दिसणार नाही. त्याशिवाय नियमित प्रादुर्भाव क्षेत्रात धान कापणी जमिनीलगत करावी. उन्हाळ्यात नांगरणी करून धसकटे नष्ट करावी. दुहेरी पीक घेऊ नये. तसेच जाड धान किंवा हलके वाण म्हणजेच लवकर येणारे वाण लावावे. वेळेवर रोवणी करावी. दाट लावणी करू नये. नत्रखताचा अवास्तव वापर टाळावा. तसेच रोपवाटिकेत दहा दिवसानंतर व रोवणीनंतर बारा ते पंधरा दिवसांनी दाणेदार कीटकनाशक फिप्रोनिल झिरो पॉईंट तीन टक्के सहा किलो प्रति एकर याप्रमाणे बांधीमध्ये वापरावे व प्रादुर्भाव जाणवल्यास त्यानंतर बारा ते पंधरा दिवसांनी रासायनिक कीटकनाशकांची आवश्यकतेनुसार फवारणी करावी. त्यामध्ये ॲझाडिरेक्टिन झिरो पॉईंट पंधरा टक्के तीस ते पन्नास मिली किंवा ॲसिफेट पंच्याहत्तर टक्के पावडर दोन ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे फवारण्या कराव्या. अशा प्रकारे या किडीचे व्यवस्थापन केल्यास उत्पादनातील घट कमी होऊन उत्पन्न वाढेल यात शंका नाही. धन्यवाद.